कॅमेरामध्ये काढू दे, कॅमेरामध्ये कॅमेरामध्ये काढू दे. हा हा मग थांब थांब, तू परत एकदा एंट्री कर तुझ्या फोटोवाला. पाय नाही टाकलाय ना रे.
मामाच्या पोरीला आत्याच्या पोरानं नवरी बनवली, बघा नवरी बनवली.
आम्ही सांगतो, एक मिनिट थांबा.
काउंटिंग घ्या. एक एक two three start.
चला, one two three Start.
Okay, थांबा, तसंच थांबा, फोटो घेऊ द्या एक मिनटं. हां, आज विपुल जरा हा स्माईल दे. ओके,
खाली बघा फक्त, नवरदेव खाली बघा. बरोबर आहे सगळे, थांबा तसेच. बघा वरती, वरती बघा फक्त. स्माईल असा.
हात येतोय मध्ये.
काय झालं?
मामा, हात मध्ये येतोय.
हा, समोर बघा इकडे, माझ्याकडे ताई.
अरे नको हात ठेवू दादा.
एक मिनिट.
हात येतोय मध्ये.
काय झालं?
मामा, हात मध्ये येतोय.
हा, समोर बघा इकडे, माझ्याकडे ताई.
अरे नको हात ठेवू दादा.
समोर बघा.
लावून घ्या अगोदर, लावून घ्या की त्यांना, लावा की गालाला वगैरे इकडे.
डोळे नका, आईस क्लोज नका करू, आईस क्लोज होते. गुडघा बस ते नका इकडे. हो, इकडे बघा ताई समोर. काका इकडे.
येते की नाही?
तिचं कॅल्विन हलवले म्हणून. ओके सर,
हा तिकडे लावाय त्यांना,
जाऊ द्या आता,
दोघं राहतील तशीच. एकदाच लावा त्यांना,
पहिले चुकून घ्या नाही तर.
फक्त हळदच लावा, फक्त हळदच. आणि लावून ठेवा. ओके बस, नको.
बस बस,
ओके.
चला
जास्त नका. इकडे बघा तुम्ही ताई, इकडे बघा समोर. एक्सक्यूज. हां बसा खाली, इकडे बघा समोर बघा इकडे ताई. ओके,
लावा फक्त हळद, हळद लावा, हळद कुं हळद घे, कुंकू लावा नका, हळद लावायची. लावा गाला लगेच लावायचं. बस, हात लावून बसा तिथं खाली.
हात लावून खालती बसा इथे. चला इकडे बघा ताई तुम्ही माझ्याकडे.
हळद लावा, लावा हळद, लावा हळद गालाला.
ते कुंकूचा पाठीमागं ठेवा आता.
बसून तिथे इकडे बघा, तिथे बसा.
हां खाली नीचे बैठो, खालती बसा, खालती बसा. समोर बघा इकडे माझ्याकडे. चला, तुम्ही साईडला जाईल.
इथे बघा, इथे बघा.
चला चला ना, चला.
ओके,
इकडे बघा ताई.
हा इकडे इकडे कॅमेरा.
हो एकाड्यामध्ये का बसा खालती ताई. इकडे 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 बघा ताई, इकडे बघा समोर.
इथे बघा, इथे बघा तुम्ही, तुम्ही बघा. काय आलं? काय बोलवलं?
नाही बरोबर आहे, ॲक्च्युली त्यांचं हे होतं ना फेसिंग लॉक होतं. अहो इथे इथे खालती हात.
तुमचा गॅस आलाय.
एक मिनिट
ए मम्मी, मेहंदीचा कोण आहे? मेहंदीचा कोण आहे?
ए मध्ये जाऊ नको की,
मेहंदीचा कोण आहे?
तुम्हाला सांगितलं तर
दे ना
मध्ये जाऊ नका की.
एक बघ ना.
कोणतं नाव?
हा इकडे बघा. हा बस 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 इकडे बघा. हा.
जरा बघा जरा इथे इथे बघा दादा, इथे बघा. हॅलो,
हा, हे का म्हणलं? कुठले ते?
हे माझे दाजी, पप्पा, आम्ही. चॅनलला बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Suresh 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 Suresh.
हे चला मुंबईकर हात वर. हे सगळे चला आता सगळे मुंबईकर हात वर करायचं. चला मुंबईकर कोण कोण हात वर.
विकास.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी तुझा फोटो माझा. काजळ लावून आले मी आज, असं नको बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी तुझा फोटो माझा. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी तुझा फोटो माझा.
सुरेश सुरेश.